जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा मिळेल. आजच्या सत्रातील पहिला प्रश्न पहा. चौथ्या भारत मध्य आशिया संवादाचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? तर हा जो चौथा भारत मध्य आशिया संवाद आहे याचं आयोजन नवी दिल्लीमध्ये करण्यात आलं व या संवादामध्ये आपल्या भारताचं प्रतिनिधित्व परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी केलं आहे. बरं, या मध्य आशियामध्ये कोणकोणत्या देशाचा समावेश होतो? तर तजाकिस्तान, तुर्कमेनिस्तान, उझबेकिस्तान, कझाकिस्तान आणि किर्गिस्तान या 5 देशांचा समावेश होतो व हे पाचही देश या बैठकीला हजर होते. आपल्याला असे विचारलं जाऊ शकतं की पहिल्या भारत मध्य आशिया संवादाचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर पहिली बैठक ही 2019 साली उझबेकिस्तानमधील समरकंद येथे आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर दुसरी बैठक 2020 साली कोरोना काळात व्हर्च्युअली पार पडली. तर तिसरा संवाद 2021 साली नवी दिल्लीमध्येच पार पडलेला आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, केंद्र सरकारद्वारे राबवण्यात येणाऱ्या PM प्रणाम योजनेचं उद्दिष्ट काय आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच या PM प्रणाम योजनेचं उद्दिष्ट हे रासायनिक खतांचा वापर कमी करणे हे आहे. सध्या ही योजना चर्चेत का आली? तर मित्रांनो, 2023-24 मध्ये या योजनेअंतर्गत रासायनिक खतांच्या वापरात 15.14 लाख टनांनी घट झाली, त्यामुळे सध्या ही योजना चर्चेत आहे. या घटीमध्ये सर्वाधिक हिस्सा हा कर्नाटक राज्याचा असून कर्नाटक सरकारने या बचतीत 30% योगदान दिलं आहे. त्यानंतर महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश यांनी एकत्रित मिळून 58% बचत केली. बरं, ही योजना कोणत्या अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आली होती? तर 2023-24च्या अर्थसंकल्पात ही योजना जाहीर करण्यात आली होती व या योजनेअंतर्गत काय केलं जातं? तर ज्या राज्यांनी रासायनिक खतांचा वापर कमी केला त्या राज्यांना खताच्या अनुदानात मिळालेल्या बचतीचा 50% वाटा दिला जातो. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा. ऑपरेशन सिंदूरच्या स्मरणार्थ कोणत्या राज्यात सिंदूरवन या नावाने एक स्मारक उद्यान बांधण्यात येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजे सिंदूरवन हे स्मारक गुजरात या राज्यामध्ये निर्माण करण्यात येणार आहे. गुजरातमध्ये कोठे? तर गुजरातमधील कच्छ जिल्ह्यातील मिर्झापूर गावात या उद्यानाची निर्मिती करण्यात येणार असून या उद्यानात सुमारे 40 ते 45 प्रजातीचे 80,000 झाडे लावण्यात येणार आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये विचारण्यात येईल. तर लक्षात ठेवा, सिंदूरवन या उद्यानाची निर्मिती गुजरात राज्यामध्ये करण्यात येणार आहे. पुढील प्रश्न, 22 मे रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कीर्तिचक्र प्रदान करण्यात आले. तर त्या संबंधित विधानाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. पहिलं विधान काय म्हणतं? तर मे 2025 मध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 6 कीर्तिचक्र प्रदान केले, ज्यात 4 कीर्तिचक्र हे मरणोत्तर देण्यात आले. मित्रांनो, हे विधान बरोबर आहे. यात 6 कीर्तिचक्र देण्यात आले असून यापैकी 4 हे मरणोत्तरच देण्यात आलेत. दुसरं विधान पहा, कीर्तिचक्र हे शांतता काळात देण्यात येणारे दुसरे सर्वोच्च पदक आहे. याची स्थापना 1952 मध्ये अशोक चक्र वर्ग 2 म्हणून करण्यात आली व 1967 मध्ये याला कीर्तिचक्र असं नाव देण्यात आलं. हे सुद्धा विधान बरोबर आहे. शांतता काळात देण्यात येणारं अशोक चक्रानंतर हे दुसरं सर्वोच्च पदक आहे. याची स्थापना 1952 मध्ये अशोक चक्र वर्ग 2 म्हणूनच करण्यात आली होती. 1967 मध्ये याच्या नावात बदल करून याला कीर्तिचक्र असं नाव देण्यात आलं. व हे जे कीर्तिचक्र असतं यातील मेडलमध्ये समोरील बाजूस अशोक चक्राची प्रतिकृती असते. म्हणजेच तिसरं सुद्धा विधान बरोबर आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक 4 ABC योग्य हे या प्रश्नाचं उत्तर असेल. आता येथे जे 6 कीर्तिचक्र देण्यात आले आहेत त्यांची नावे सुद्धा आपण पाहून घेऊया. यामध्ये major Mal Ramgopal Naidu, major Manjeet, rifleman Ravikumar, colonel Manpreet Singh, police उपाधीक्षक हुमायून मुजम्मिल भट आणि नाईक दिलवर खान या 6 सैनिकांचा समावेश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे चर्चेत असलेली डार्क पॅटर्न ही संज्ञा मुख्यतः कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? मित्रांनो, जी डार्क पॅटर्न संज्ञा आहे ही ई-कॉमर्स या क्षेत्राशी संबंधित आहे. हे डार्क पॅटर्न म्हणजे काय? तर डार्क पॅटर्न म्हणजे अशा डिझाईन युक्त्या ज्या वेबसाईट किंवा ॲप्समध्ये मुद्दाम युजर्सना चुकीचे किंवा त्यांच्या विरुद्ध निर्णय घेण्यास प्रवृत्त करतात. काही उदाहरण सांगायचे झाले तर अनसबस्क्राईब बटन लपवणे, अनावश्यक माहिती गोळा करणे, न परवडणाऱ्या योजना आपोआप निवडणे किंवा खाली देण्यात येणाऱ्या ऑप्शनमध्ये ॲटोमॅटिक टिक करून येणे आणि जे कस्टमरला कळतही नाही अशा युक्त्या या ई-कॉमर्स प्लॅटफॉर्मवर वापरल्या जातात आणि यालाच डार्क पॅटर्न असं म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय भाषांना प्रशासनात प्रोत्साहन देण्यासाठी कोणाच्या हस्ते भारतीय भाषा विभागाचं उद्घाटन करण्यात आलं? तर हा जो भारतीय भाषा विभाग आहे याचं उद्घाटन अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. 6 जून रोजी नवी दिल्ली येथे राजभाषा विभागाअंतर्गत अमित शहा यांनी या भारतीय भाषा विभागाचं उद्घाटन केलं आहे. हा जो विभाग आहे याचं उद्दिष्ट काय असेल? तर प्रशासनिक संवादातून परकीय भाषांचा प्रभाव कमी करणे आणि मातृभाषामध्ये संवाद सुलभ करणे व भाषिक समावेशनाला बळकटी देणे हे या भारतीय भाषा विभागाचं उद्दिष्ट आहे. आणि हा भारतीय भाषा विभाग कोणत्या विभागाचा उपविभाग आहे असं जर विचारण्यात आलं तर राजभाषा विभागाचा हा एक स्वतंत्र उपविभाग आहे. नेक्स्ट क्वेश्चन, RBIच्या 55व्या चलनविषयक धोरण समितीच्या बैठकीत रेपो दरात 50 बेसिस पॉईंटने घट करण्यात आली. तर आता नवीन रेपो दर काय आहे? मित्रांनो, आता 95व्या चलनविषयक धोरण समितीच्या बैठकीत रेपो दरात 50 बेसिस पॉईंटने घट करण्यात आल्यामुळे आता RBIद्वारे घोषित नवीन रेपो दर हा 5.50% इतका आहे. हा जो निर्णय आहे या बैठकीत उपस्थित सदस्यांच्या 4-1 या मताने घेण्यात आला आणि आता सलग RBIद्वारे तिसऱ्यांदा रेपो दरात कपात करण्यात आली. यासहच RBIने CRR मध्ये सुद्धा 100 बेसिस पॉईंटची म्हणजेच 1% घट केली असून आता CRR हा 4% 3% करण्यात आला. CRR म्हणजे काय तर कॅश रिझर्व्ह रेशो. यासच आता नवीन SDF दर काय असेल तर 5.25% इतका असेल आणि MSF आणि बँक दर हे 5.75% इतका असेल. आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, खालीलपैकी कोणत्या देशाची निवड 2026-27 या 2 वर्षाच्या कालावधीसाठी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेवर अस्थायी सदस्य म्हणून करण्यात आली? तर मित्रांनो, आता संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेवर अस्थायी सदस्य म्हणून लाटविया, बहरीन, कोलंबिया या तीनही देशांची निवड करण्यात आली आहे. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. सध्या आता या सुरक्षा परिषदेवर एकूण 5 देशांची निवड करण्यात आली असून इतर 2 देश कोणते आहेत तर कांगो आणि लायबेरिया या देशांची सुद्धा यावर निवड करण्यात आली. या पार पडलेल्या निवडणुकीत बहरीनला 186 मते मिळाली, कांगोला 183, लायबेरियाला 181, कोलंबियाला 180 तर लातवियाला 178 मते मिळाली आहेत. सुरक्षा परिषदेविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, यात एकूण 15 सदस्य असतात, त्यापैकी 5 सदस्य हे स्थायी सदस्य असून त्यांना वोटो पॉवर आहे आणि 10 सदस्य हे अस्थायी सदस्य असतात व यांची निवड 2 वर्षाच्या कालावधीसाठी करण्यात येते. पुढील प्रश्न, अलीकडेच आता बांगलादेशने नवीन चलन आणि नोटा जारी केल्या, तर त्यांच्या 20% नोटीवर खालीलपैकी कोणत्या स्मारकाची प्रतिमा आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच या नोटेच्या समोरील भागात कांताजी मंदिर या मंदिराची प्रतिमा आहे. आता बांगलादेशच्या बँकेने नवीन नोटा जारी केल्या असून त्यांचे जे संस्थापक शेख मुजीबुर रहमान आहेत यांचा फोटो त्यांनी आपल्या चलनातून काढला आहे व या नवीन चलनात स्मारके आणि चित्रांचा समावेश आहे. यातील 20% नोटीवर कांताजी या हिंदू मंदिराचा समावेश असून हे मंदिर भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे व या मंदिराची निर्मिती 1722 मध्ये करण्यात आली. मित्रांनो, बांगलादेशच्या ज्या नवीन नोटा आहेत यामध्ये 500 टक्क्याची आणि 1000 टक्क्याची नोट लक्षात ठेवा, कारण 500 टक्क्याच्या नोटीवर मागील बाजूस सुप्रीम कोर्टाची प्रतिमा आहे तर 1000 टक्क्याच्या नोटीवरील मागील बाजूस पार्लमेंटची प्रतिमा आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक महासागर दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक महासागर दिन आहे हा दरवर्षी 8 जून रोजी साजरा केला जातो व यंदा या दिनाची थीम काय होती? तर wonder sustaining what sustains us अशी या वेळेसची या दिनाची थीम होती. आणि मित्रांनो, या जागतिक महासागर दिनानिमित्त फ्रान्समधील नाईस येथे संयुक्त राष्ट्राची महासागर परिषद पार पडणार आहे आणि ही परिषद 9 ते 13 जून दरम्यान पार पडेल. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कोणता देश हा मत्स्यपालन अनुदान कराराला मान्यता देणारा WTOचा 101वा सदस्य बनला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच निकाराग्वा हा देश मत्स्यपालन अनुदान कराराला मान्यता देणारा 101वा देश बनला आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, भारताच्या पहिल्या स्वदेशी ध्रुवीय संशोधन जहाजाची निर्मिती कोणत्या देशाच्या सहकार्याने करण्यात येणार आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.